काँग्रेसला या देशात परत एक छोटा पाकिस्तान तयार करायचा.
खरं जातीवादी काँग्रेस आहे.
धर्मनिरपेक्षतेच्या ज्या गप्पा आहेत त्या काँग्रेसने करू नये.
आणि कुठल्याही एका धर्माचा बढावा देणं हे काँग्रेस पक्षाने आता तरी थांबावं.
त्यांनी पाकिस्तान जाऊन पाकिस्तानी काँग्रेस करावं, भारतीय काँग्रेस मिरवावं नाही त्यांनी.
आणि ह्या मागण्या सर्वच्या सर्व हिंदू विरोधी मागण्या आहेत.
काँग्रेसला या देशामध्ये कुठल्याही प्रकारचा थारा दिला नाही पाहिजे.
पूर्ण जगामध्ये एकच देश आहे हिंदूंसाठी, हिंदुस्थान. इथं जर का हिंदू संघटनांवर बंदी घालणार असतील तर हिंदूंनी जायचं कुठं मग?
काय सांगाल दादा, काँग्रेस ऑल इंडिया उलेमा बोर्डाने काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल काँग्रेसने 17 मागण्या त्यांच्या पूर्ण करू असं आश्वासन दिले, कसं बघताय या आश्वासनाकडे?
मी तुम्हाला एक दोनच वाक्यात हे सांगू इच्छितो की काँग्रेसला या देशात परत एक छोटा पाकिस्तान तयार करायचा आहे. या देशाची परत एकदा फाळणी करण्याच्या मार्गावर ते आहेत. या प्रकारच्या मागण्या मान्य करून जर त्यांनी अशा प्रकारच्या मागण्या परत मान्य करत असाल, त्यांचे जे 17 का 18 मागण्या त्यांनी हे केल्या होत्या त्याच्यातल्या 11 मागण्या जवळपास त्यांनी मान्य केलेल्या असं एका न्यूज पेपर याच्यात वाचलं होतं. पण त्यामुळे एक संदेश असा जातोय काँग्रेसच्या मार्फत की या देशात मिनी पाकिस्तान करण्याच्या मार्गावर काँग्रेस आपली पावलं उचलत आहे.
2012 ते 24 या काळामध्ये मुस्लिम दंगलीमध्ये जे मुस्लिमावर गुन्हे दाखल झालेले काँग्रेस ते मागे घेणार, यावर काय सांगाल तुम्ही?
आधी निरागस हिंदू मुलांना व तरुणांना ज्या पद्धतीने चुकीच्या केसेस टाकून आतमध्ये टाकल्या आहेत तर त्यांच्यावरचे गुन्हे आधी मागे घ्या, त्यांना सर्व केसेसमधून मुक्त करा, त्याच्यानंतर तुम्हाला ही पावले उचलायची तर हे करा. मुस्लिम तरुणांना जर तुम्ही म्हणताय की केसेस मागे घ्या, हे अत्यंत चुकीचं आहे, कारण त्यांना पुढं परत त्यासाठी प्रोत्साहित करणार.
अतिशय घाणेरडा प्रकार काँग्रेसने केलेला आहे. जातीवादी जातीवादी म्हणून हिंदुत्ववादी पक्षांना किंवा हिंदुत्ववादी संघटनांना ते ठरवतात की आम्ही जातीवादी आहोत, पण खरं जातीवादी काँग्रेस आहे. त्यांनी आज त्या त्यांच्या या निर्णयामुळे दाखवून दिलं. 11 मागण्या त्यांनी त्यातल्या 17 मधल्या मान्य केल्या. जर तुम्ही एखाद्या मौलवीला पगार देणार तर पुजाराला का देणार नाही? लाज वाटली पाहिजे काँग्रेसला. काँग्रेस ही अतिशय घाणेरडी संघटना आहे, घाणेरडा पक्ष आहे, याच्यावरून सिद्ध झालेलं आहे. हिंदुस्थान तोडण्याचा त्यांचा पूर्ण पूर्ण प्रयत्न आहे.
सत्तेत आल्यावर वक्फ बोर्डाला 1000 कोटीचा निधी देणार, हिंदूंना शिव्या देणाऱ्या
घाणेरडा प्रकार आहे, अत्यंत घाणेरडा प्रकार आहे. म्हणजे तुम्ही आतंकवादी सोडता उद्या फक्त मुसलमानांच्या मागण्या म्हणून. अरे देश सगळे धर्म एकत्र करणारा पाहिजे का असं एका धर्माची बाजू घेणारा पाहिजे? आज जे ते हा उलेमा बोर्ड ब्लॅकमेल करतोय हे काँग्रेसला लक्षात आलं पाहिजे. त्याच्यापेक्षा तुम्ही सर्व धर्म समभाव पाळला तर तुम्ही कुठल्या कुठे जाल, पण अशा काँग्रेसला याच्यानंतर या देशामध्ये थारा देऊ नये. मतदारांनी हे याच्यावरून शिकावं, मतदारांनी याच्यावरून शहाणा व्हावं, अशी आमची सगळ्या मतदारांना जे ते विनंती आहे की हिंदुत्ववादी पक्षांना मतदान करा. तेच ना, एकंदर तेच चाललंय सगळं. माझं म्हणणं तेच आहे, म्हणजे ते गुन्हे दंगली केल्या म्हणजे काय केलं, गुन्हे केले, गुन्हेगारांना सोडणार, गुन्हेगारांचे गुन्हे मागे घेणार, पण नवीन गुन्हे करायला नवीन दंगली करायला परत मोकळे होऊ शकत नाही. हिंदूंना जर एकमेव पूर्ण जगामध्ये एकच देश आहे हिंदूंसाठी, हिंदुस्थान. इथं जर का हिंदू संघटनांवर बंदी घालणार असतील तर हिंदूंनी जायचं कुठं मग? होऊ शकत नाही, आम्ही होऊ देणार नाहीये.
रामगिरी महाराजांना हे तुरुंगात टाकणारे काँग्रेस सत्ता आल्याच्या नंतर
होणारच नाही, काँग्रेस सत्तेत येणारच नाही हो. बघा तुम्ही इतके लज्जास्पद गोष्टी जे करतायत ना, तर सगळे हिंदू काही झोपलेले नाहीये, एकत्र येणार सगळेजण आणि हिंदुत्ववादी पक्षाला निवडून येणार.
खरं तर धर्मनिरपेक्षेच्या ज्या गप्पा आहेत त्या काँग्रेसने करू नये. इकडे तुम्ही धर्मनिरपेक्षेच्या गप्पा करता आणि एकाच समाजाला तुम्ही मांडीवर खेळवता, हे कुठला धर्मनिरपेक्ष तुमचा? खरं तर तुम्ही एक अजेंडा चुकीचा बनवला पाहिजे. तुम्ही पाकिस्तानी काँग्रेस अशी बनवली तर काय हरकत नाही याबद्दल. तुम्ही इकडं कुठले ते मौलावी वगैरे त्यांच्या काय त्या गप्पा
ह्याच्याबद्दल मला असं म्हणायचं आहे की एकदम चुकीचं आहे. काँग्रेसला जे आहे पाठिंबा देत असतील तर एकदम ह्या गोष्टीला जे आहे आमच्या सगळ्यांचा विरोध आहे.
जे मस्जिदीमध्ये इमाम आहे, मुफ्ती आहे, त्यांना 15,000 रुपये पगार देणार आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
आमच्या मंदिरामध्ये पुजारींना पगार मिळतो का? अजिबात मिळत नाही. जेव्हा आम्हाला मिळत नाही मग त्यांना का बरं दिला गेला पाहिजे? आणि काँग्रेस त्यांनाच का बरं पाठिंबा हे करायचा प्रयत्न करतोय? हिंदू लोकांनी काय केलेलं आहे? काही चुका केल्या आहेत का? काही.
काँग्रेसचं सरकार आल्यास RSS आणि इतर हिंदुत्ववादी संघटनावर बंदी घालणार, यावर काय सांगाल आपण?
आम्ही अजिबात असं होऊ देणार नाही. काँग्रेसच्या भूमिका म्हणजे काँग्रेसला काय कळावं, काय करावं आणि काय करावं अजिबात ते सुचत नाही त्यांना. त्यांनाच माहित नाही त्यांचं काय करायचं त्यांना. मी एक निगेटिव्ह भूमिकाबद्दल आहे की काँग्रेसला त्यांना स्वतःचं म्हणणंच हेच करता म्हणणं मानता येत नाही, काही नाही अजिबात.
जेलमध्ये टाकण्याची भाषा करता, हे तुम्ही खरं तर काँग्रेसचा तुमचा अजेंडा बदलावा. मी तर खरं हे सांगेल पहिले. मग मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांनी पाकिस्तान जाऊन पाकिस्तानी काँग्रेस करावं, भारतीय काँग्रेस मिरवावं नाही त्यांनी, आणि धर्मनिरपेक्षेच्या गप्पा तर त्यांनी बिलकुल मारू नये. परत तर तो विषय तोच येतोय. आणि यांनी काय हो पर्टिक्युलर एक समाज मांडीवर मिरवतोय आणि काय गप्पा करतात. मी तर म्हणतो हिंदू बांधवांनी त्यांना मतदान पण नाही करू, पाकिस्तानमध्ये जावं मत मागावं.
सत्तेत आल्यानंतर मस्जिदीमधील इमाम मुफ्तींना 15,000 रुपये देऊ असं काँग्रेस म्हणतंय.
काँग्रेस आता सत्तेत येण्यासाठी कोणाच्याही पाय चाटायला तयार होईल. बाकीच्या काही गोष्टी उगाच चॉकलेट, आणि तेवढा आमचा जे हिंदुस्थानामधला मुस्लिम बांधव तोही हुशार आहे. काँग्रेसचे सर्व नाट्य त्यांनाही माहिती आहे. आम्ही हिंदू बांधव शांत थोडी बसणार मग त्यावेळेस.
काँग्रेस हे सर्वप्रथम पहिल्यापासून जर बघितलं आपण, त्यांची भूमिका नेहमी हिंदू विरोधातच राहिलेली आहे. आता मध्यंतरी पण राहुल गांधींनी सावरकरांना विरोध केला होता. त्या बोर्डाने जी काही मागणी केलेली आहे किंवा जी काही भूमिका मांडलेली आहे, आमचं पाठिंबा देऊन काँग्रेसला आम्ही असं करू तसं करू, हे सर्वस्वी चुकीचं आहे. आणि कुठल्याही एका धर्माचा बढावा देणं हे काँग्रेस पक्षाने आता तरी थांबावं. अशा सारख्या नराधमांना जेलमधून सोडण्याची जी भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे त्यांची त्यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. जो माणूस काय सलमान काय त्याचं नाव बी लक्षात नाही, सलमान हिंदू धर्माला विरोध करतो, एका धर्माला विरोध करतो, जो बहुसंख्य समाज आज हिंदुस्थानात आहे आणि त्या समाजाला हिंदुस्थानात राहून तो विरोध करतो, अशा सारख्या नराधमांना सोडण्याची भाषा जर काँग्रेस करत असेल तर त्या पक्षाला कुठल्याही हिंदूनं नकळत का होईना, चुकून का होईना किंवा स्वप्नात का होईना त्यांना मतदान दिलं गेलं नाही पाहिजे. काँग्रेसची जी काही भूमिका आहे, एका धर्मासाठी काँग्रेसनी कुठली भूमिका स्वीकारू नये असं माझं
आता तो उलेमा जो बोर्ड आहे तो पहिल्यांदाच मी ऐकतोय. आणि जे काँग्रेसनं ज्या 17 मागण्या त्यांच्या मागण्या आहे, ऍक्च्युली त्या 17 मागण्या हा त्यांनी जो म्हणजे 17 मागण्या काँग्रेसकडे मागल्या तर त्या अत्यंत चुकीच्या आणि घाणेरड्या आहे, ह्या देशासाठी विकृत आहे. कारण ह्या मागण्या देशाला घातक तर आहेत, आणि काँग्रेसने मान्य करायच्या अगोदर त्यांच्या मागण्या जर योग्य प्रकारे तपासून बघाव्या आणि ह्या मागण्या सर्वच्या सर्व हिंदू विरोधी मागण्या आहेत आणि ह्या मागण्याला आमचा तरी विरोध आहे.
अशा मागण्या ज्या आहेत त्या भारतामध्ये मागितल्या जातात, त्याचं मला खूप दुःख वाटतंय आणि त्या मान्यही केल्या जातात एका पक्षाबद्दल जो पक्ष 60 वर्ष या देशामध्ये सत्तेत आहे. तर मी त्याचा निषेध करतो, खूप खूप निषेध करतो. पगार त्यांना चालू झाला नाही पाहिजे. जर त्यांना पगार चालू होत असेल तर आपल्या मंदिरांमध्ये गेल्या खूप खूप वर्षांपासून, शेकडो वर्षांपासून काम केलं जात आहे आपल्या पंडितांकडून, त्यांनाही पगार जी आहे ती चालू झाली पाहिजे. मी लहानपणीपासून जसं बघतोय तसं काँग्रेस हा आपण सेक्युलर पक्ष असं म्हणतो, पण तो हिंदुत्ववादी पक्ष नाहीये. जे हिंदुत्ववादी पक्ष आहेत त्या पक्षांना जे इथे सपोर्ट केला पाहिजे. काँग्रेसला या देशामध्ये कुठल्याही प्रकारचा थारा दिला नाही पाहिजे. हिंदूंना माझं प्रखर मत आहे की जे सेक्युलर म्हणतात स्वतःला, ते जे आहेत फक्त आणि फक्त एका समाजासाठी काम करणारे आहेत. तर सगळ्यात पहिले त्यांना मी सांगू इच्छितो की RSS जो आहे तो जगातला सगळ्यात मोठा संघटन आहे, ते बंदी होणं शक्य नाही. त्याच्यानंतर रामगिरी महाराजांचा प्रश्न जर असेल तर त्या ठिकाणी आपल्या देशामध्ये साधारण साधारण 80 कोटी हिंदू बांधव आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला 10 कोटी जरी त्यांच्या बाजूने उभे जर दिसतील तर त्या लोकांनी थुंकलं जरी तरी हे सगळे लोक होऊन जातात. काँग्रेस जो आहे तो फक्त आणि फक्त आता मुस्लिम धर्मासाठी काम करणारा आहे. माझं हिंदू बांधवांना सगळ्यांना म्हणणं आहे की तुम्ही हिंदुत्ववादी पक्षांना आता
हे आजपासून नाही चालू आहे, हे गेल्या अनेक वर्षापासून बाळासाहेब ठाकरे त्यावेळेसही म्हणत होते की मी जे म्हणजे हिंदू, आपण हिंदू म्हणून जगायला पाहिजे. तसंच आताच्या कडीला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब त्यांनी आपल्याला आज हिंदूंना म्हणजे खूप मोठा सहारा आहे. जर यांना जर आपण जर आज पंतप्रधान मोदींना जर आपण आज पाठिंबा दिला नाही तर आज आपल्याला हे काँग्रेसचे ना हे सर्वजण आपल्याला हिंदूचे मुसलमान करून टाकतात. अहो उद्या ह्या रोडवरती आपल्या ज्या माता भगिनी आहे यांना फिरणं मुश्किल होऊन जाईल. जर असंच जर हे काँग्रेसवाल्यांनी जर असंच जर करत गेले ना तर उद्या आपल्या आई बहिणी रोडवर फिरणं मुश्किल होऊन जाईल. आज आपल्याकडे वेळ गेलेली नाही. आता जे विधानसभेला जे उमेदवार उभा असतील, जे आपले हिंदूसाठी काम करणारे असतील, आपण त्यांना सहकार्य करावे ही मला सर्व जनतेंना विनंती आहे. आणि हे तेच करणारे जे त्यांनी मुसलमानालाच ते प्राधान्य देणारे आणि आपले हिंदूंना ते असेच उडाउडीचे उत्तर देऊन आम्हीच दाखवून उडाउडीचे उत्तर देण्यात ठेवण्यात आहे.